आज सातवा भारतीय जनौषधी दिवस आहे. केंद्र सरकारकडून जनौषधींचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केले जात जातात. आज मी सदाशिव पेठेतल्या एका सेंटरमध्ये आलेलो आहे आणि आज नेमकं जनौषधी कशा पद्धतीनं किमतीमध्ये डिफरन्स आहेत, कंटेंटमध्ये कशा पद्धतीने डिफरन्स आहे, का सेम कंटेंट पण किंमत कमी, कशा पद्धतीने नेमकं इकडचं कामकाज चालतं आहे आपण जाणून घेऊयात. आज जनौषधी दिवस आहे सातवा, तर कशा पद्धतीनं इथं आत्ता काम सुरू आहे, हे सेंटर कधीपासून सुरू आहे?
नमस्कार, माझं नाव विशाल अमृतकर. भारतीय जनौषधी केंद्र सदाशिवपेठ मी माझं शॉप आहे. आम्ही गेल्या एक वर्षापासून हे काम इथं करत असतो. माननीय मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य जन औषधं जी आत्ताची आहेत ही ज सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची आहेत. लोकांचे पैसे वाचावेत त्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. मोदीजींच्या गाईडलाईननुसार आपण जी औषधं आत्ता जी घेतो आहे, तर साधारण औषध बी पीचं औषध जर असेल साधारण शंभर जर समजा एक या ही बी पीची औषधं आहेत आमच्याकडे.
कुठलं बीपीचं कोणतं औषध आहे?
ही वेल नोन मॅन्युफॅक्चरकडनं बनलेली असतात. साधारण नॉर्मल औषध तुम्ही जर घ्यायला जाल तर नॉर्मल औषध हे शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत दहा गोळ्या असतात. आपलं हे वेल नोन मॅन्युफॅक्चरकडनं बनलेले औषध हे फक्त आणि फक्त बारा रुपयाला दहा औषध, दहा गोळ्या आहेत.
बरं, बारा रुपये.
येस येस म्हणजे नॉर्मल याच्यापेक्षा आपले सत्तर ते ऐंशी टक्के औषधं किमती ह्या कमी असतात. जनतेचा पैसा वाचावा यासाठी हा सगळा प्र प्रामाणिक प्रयत्न आहे. गेल्या वर्षभरात आपण चालू केल्यापासून आणि जेव्हापासून हे शॉप चालू झालेलं आहे, पूर्ण भारतभरामध्ये आत्तापर्यंत सर्वसामान्य माणसाचे छत्तीस हजार कोटी रुपये या औषधाच्या याच्यानुसार वाचलेले आहेत. त्यानुसार हा प्रयत्न पुढे आपण तसा चालू करतो. अजून एक तुम्हाला दाखवतो, महिलांसाठी लागणारे आपले सॅनिटरी पॅड्स असतात. नॉर्मल पॅड घ्यायला जातो आपण पन्नास ते साठ रुपयापर्यंत दहा पॅड असतात. हे पॅड हे बायोडिग्रेडेबल पॅड आहेत. हे दहा रुपयाला दहा पॅड आहेत, म्हणजे एक रुपयाला एक पॅड, फक्त दहा रुपयाला पॅड.
फक्त दहा रुपयाला. बरं,
मग आणि शिवाय हा बायोडिग्रेडेबल आहे.
आणि हेच बाहेर घ्यायला गेलं तर?
साठ ते सत्तर रुपयाला हे दहा मिळते.
बरं
तर तो एक त्याच्यात हा फायदा आहे. आणि ह्या दुकान चालू करण्यामागचा उद्देश, प्रामाणिक उद्देश हाच आहे की लोकांचे पैसे वाचावे.
बरं बरं.
येस,
आता इतर जे आता समजा ब्लड प्रेशर आहे, मधुमेह आहे, असे अनेक आजार आहेत ज्याचं खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत, तर मग अशा अशा गोळ्यांच्या किमतीमध्ये काय नेमका डिफरन्स आहे?
बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के किमती, म्हणजे नॉर्मल उदाहरण द्यायचं झालं तर शंभर रुपयाला जर एखादी गोळी बाहेर दहा मिळत असेल नॉर्मल मेडिकलमध्ये, तर आपल्याकडे ते पंधरा ते वीस रुपयालाच तुम्हाला दहा गोळ्या ते मिळतील त्याच्या.
उदाहरणार्थ आहे का आपल्याकडे?
बरं, आता हे कॅल्शियमच्या गोळ्या आहेत बघा. नॉर्मल कॅल्शियमची गोळी हे व्हिटॅमिन डी थ्रीच्या गोळ्या आहेत.
कशात यूज केलं जातं?
हाडपाय हाडांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी त्याच्या वापरल्या जातात.
सांधेदुखी वगैरे. हां,
नॉर्मल मेडिकलला गेला शंभर ते एकशे बारा रुपयाला ह्या दहा गोळ्या मिळतात. आपल्या फक्त ह्या तेहतीस रुपयाला दहा गोळ्या आहेत.
तेहतीस रुपये.
हो, हा त्याच्यात हा फरक आहे.
बरं, आणि मग कंटेंट सेम असतोय की कंटेंटमध्ये काय?
कंटेंट सेम, मॅन्युफॅक्चर जवळपास बऱ्यापैकी मॅन्युफॅक्चरिंग सेमच आहे आणि गव्हर्नमेंटचं असल्यामुळे याच्यात शंभर टक्के विश्वासार्हता ही आपल्याला दिसून येते.
बरं बरं. आता या सेंटरमध्ये आपल्याला सर्व प्रकारची औषधं मिळतात का काही स्पेसिफिक आजारांवरचेच मिळतात?
नाही, पाच हजार प्रॉडक्ट्स यांनी बनवले, म्हणजे सौंदर्य प्रसाधन असू देत, जन आपले बी पी कार्डियक असू देत, किडनीसाठी असू देत, त्याच्यानंतर वे प्रोटीन्स असू देत, प्रोटीन्स पावडर असू देत, पाच हजारपेक्षा जास्ती प्रॉडक्ट यांचे आत्ता अवेलेबल आहेत.
हम्म. हम्म.
जसं प्रोटीन पावडर नॉर्मल जर तुम्ही घ्यायला गेलात तर साधारण पाच ते साडेपाच हजार रुपयाला प्रोटीन पावडर मिळते.
आता प्रो प्रोटीन, हां बोला बोला. आपल्याकडे कोणते?
आपल्याकडे प्रोटीन पावडर आहे सर, ही फक्त ही तेवीसशे रुपयाला पावडर आहे. ही नॉर्मल तुम्ही घ्यायला गेलात पाच हजारच्या खाली कुठलीच नाही, आपल्याकडे तेवीसशे रुपयाला आहे.
हां, आणि कंटेंट Same content.
सेम सेम सगळं same. Yes sir, सगळे सेम. येस.
अच्छा, आणि हे कोण मॅन्युफॅक्चर करतंय का?
हे आता हे यांचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत बघा. हे government P M B I G आपली संस्था आहे त्याच्या अंडर हे कॉन्ट्रॅक्ट देऊन हे मॅन्युफॅक्चरिंग हे केलं जातं.
आता तिकडं च्यवनप्राश आहे वेगवेगळं.
च्यवनप्राश जर तुम्ही नॉर्मल जर आपण डाबरचं जर घ्यायला झालं तर
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
अहो, चांगलं कुठं?
इकडे या ते घेऊन आणि मग सांगा.
हां.
च्यवनप्राश जर आपण घ्यायला गेलात तर डाबरचं च्यवनप्राश हे साधारण चारशे रुपयाला एक किलो असतं.
हम्म.
आपलं च्यवनप्राश एक किलो हे फक्त दोनशे वीस रुपयाला आहे.
फक्त?
येस येस येस.
बरं.
म्हणजे सौं कॉस्मेटिक याच्यातसुद्धा आपल्या बऱ्यापैकी किमती आहेत. आता सा फेसवॉश जो असतो नॉर्मल आपल्याला वापरायचा असतो तो फेसवॉश तुमचा नॉर्मल साडेतीनशे चारशे रुपयाला असतो, आपला पन्नास रुपयाला फेसवॉश आहे.
हम्म. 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 बरं.
म्हणजे एवढा आपण लोकांचे पैसे वाचवण्यासाठी जो आपण प्रयत्न केलेला आहे त्याला बऱ्यापैकी आता आम्हाला वर्ष झालं आहे, बऱ्यापैकी लोकांचे रिस्पॉन्स आम्हाला चांगले येतात,
हम्म. नाही, आता कसं कस्टमर वाढतो इकडं ओढा कसं होतं?
खूप वाढतात. म्हणजे लोक ज्यांची औषधं सात सात आठ हजार महिन्याला बिलं व्हायची, कारण नॉर्मल माणसाचं ते हे असतं की बाबा माझी पाच हजार महिन्याला पेन्शन आहे आणि माझी औषधं सहा हजारची होत आहे, मग त्याच्यासाठी आपण जे इथं औषधं त्यांना देतो ती हजार बाराशेपर्यंत औषधं जातात.
हम्म. हम्म.
मग त्यांची चार ते साडेचार हजार महिन्याला त्यांचे पैसे वाचत आहेत.
हम्म.
तर हा आपला त्या हे चालू करण्यामागचा स्टोअरचा हा उद्देश आहे.
मग काही डॉक्टर याच्याबद्दल गैरसमज पसरवतात, मग त्याच्याबद्दल काय सांगा?
आता कसं आहे, ही डॉक्टरांची चेन किंवा फार फार्मा चेन जी आहे ही बऱ्यापैकी मोठी चेन आहे. त्याच्यात काही कमिशन्स असतात, काही असतात, त्याच्यामुळे प्रत्येकजण प्रत्येकाच्या लेवलनी तिथं प्रयत्न करत असतो की माझ्या कंपनीचं औषध कसं प्रमोट केलं, कारण की पर्सेंटेजमध्ये हा हिशोब असतो त्याच्यामध्ये.
हम्म.
इथं तसं न होता इथं डायरेक्ट एंड युजरपर्यंत कसे पैसे वाचतील हा उद्देश आहे.
हम्म. त्याच्यामुळेच किमती कमी.
त्याच्यामुळे ह्या किमती मधले जे कमिशन आहे ते कुठे दिलं जात नाही, डायरेक्ट मॅन्युफॅक्चरकडनं आम्हाला स्टॉक येतो आणि तो एंड युजरपर्यंत पोहोचतो.
हम्म.
म्हणून हा किमतीचा जो मोठा भला मोठा फरक आहे तो त्याच्यासाठी आहे.
हम्म. आणखी काय दुसरी कारण आहेत की इथं जे बाहेर जे औ औषधं हजारो रुपयांना मिळतात ते काही शंभर रुपयात, दोनशे रुपयात मिळतात, नेमका हा डिफरन्स कशामुळे आहे?
पर्सेंटेज कंपनी आहे, त्यांची टीम्स आहेत. आता इथं मार्केटिंगला कोणी नसते, एम आर असतात, डॉक्टर्स असतात, कंपनीचे सॅलरीज असतात, लोकांच्या प्रमोशनल मटेरियल्स असतात, सगळे असतात. त्याच्यामुळे हा सगळा पैसा वाढत वाढत तो एंड युजरपर्यंत तो पैसेही वाढत जातात. इथं हा काहीच खर्च नाही, इथं प्रमोशन नाही, ब्रँडिंग नाही, काही होत नाही.
हम्म.
मॅन्युफॅक्चरकडनं एंड युजरपर्यंत पोहोचतं, त्याच्यामधलं मार्जिन आहे हे सगळं एंड युजरला जातं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे तो हा प्रयत्न त्याच्यात आहे.
अ, खरं तर आपण पाहिलं तर हजारो कोटी रुपये रुग्णांचे वाया जात होते आजपर्यंत. जे काही मेडिकलमध्ये काम करणाऱ्या कंपनी आहेत, तर त्याच्यामध्ये कमिशन वगैरे याच्यामुळे अनेक पैसे वाया जात होते लोकांचे. मात्र आत्ता सद्यस्थितीला असं झालं की गव्हर्नमेंटने याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे आणि त्याच्यामुळं जवळपास छत्तीस हजार कोटी गेल्या वर्षभरात वाचलेले आहेत लोकांचा, असा दावा करण्यात येतो आहे सरकारकडून. लोक लोकांचा देखील आता generic औषधांकडे ओढा वाढतो आहे. तर आता पाहूयात अजून फ्युचरमध्ये काय काय, कशा कशा पद्धतीने या क्षेत्रामध्ये क्रांती होते. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.